नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे बेलाच्या झाडाची उत्पत्ती कशी झाली त्याची एक छोटीशी कथा आहे. बेलपत्राची माहिती, महत्त्व आणि फायदे बघूयात. श्रावण महाशिवरात्र किंवा साप्ताहिक सोमवारच्या शिवपूजेत महादेवांच्या पूजेमध्ये बेलाच्या पानांना म्हणजेच बिल्वाच्या पानांना विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की श्रद्धेने शिवलिंगाला फक्त बिल्वाची पाने अर्पण केली तरी भगवान भोलेनाथ आपल्या भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. बेलाच्या झाडाला श्रीवृक्ष आणि शिवद्रुम असेही म्हणतात. बिल्वाष्टक आणि शिवपुराणानुसार बेलपत्र भगवान शंकराला खूप प्रिय आहे. असे मानले जाते की बेलपत्राची तीन पाने विशेषतः त्रिनेत्र स्वरूपात भगवान शंकराच्या तीन डोळ्यांना प्रिय आहेत. बेलाच्या पानाने पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो. बेलाच्या झाडाबद्दल बोलायचे झाले तर बेलाच्या झाडाची उत्पत्ती कशी झाली? पार्वती मातेची पौराणिक कथा आहे. बेलपत्राचे महत्त्व, बिल्वपत्राची कथा. तर चला बघूया. स्कंदपुराणानुसार एकदा माता पार्वतीच्या घामाचा एक थेंब मंदाचल पर्वतावर पडला आणि त्यातून एक वेलीचे झाड निघाले. कारण बेलवृक्षाची उत्पत्ती माता पार्वतीच्या घामापासून झाली आहे. त्यामुळे माता पार्वतीची सर्व रूपे त्यात वास करतात. ती झाडाच्या मुळांमध्ये गिरिजाच्या रूपात, खोडात माहेश्वरीच्या रूपात, फांद्यांमध्ये दक्षिणायनी आणि पानांमध्ये पार्वतीच्या रूपात वास करते. कात्यायनी स्वरूप फळांमध्ये तर गौरी स्वरूप फुलांमध्ये वास करते. या सर्व स्वरूपांव्यतिरिक्त संपूर्ण वृक्षात माता लक्ष्मीचे रूप वास करते. बेलपत्र हे माता पार्वतीचे प्रतिबिंब असल्याने ते भगवान शंकराला अर्पण केले जाते. भगवान शंकराला बेलाची पाने अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. कोणत्याही तीर्थस्थानी जाऊ न शकणाऱ्या व्यक्तीने श्रावण महिन्यात बिल्ववृक्षाच्या मुळाच्या भागाची पूजा करून त्यास जल अर्पण केल्यास सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देण्याचे पुण्य प्राप्त होते. शिवपुराणानुसार भगवान शिवाला कोणते धान्य अर्पण केल्याने कोणते फळ मिळते ते जाणून घेऊयात. नंबर एक, भगवान शंकराला तांदूळ अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. नंबर दोन, तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. नंबर तीन, जव अर्पण केल्याने आनंद वाढतो. नंबर चार, गहू अर्पण केल्याने संतानवृद्धी होते. सर्व धान्य अर्पण केल्यानंतर ते गरिबांमध्ये वाटले पाहिजे. शिवपुराणानुसार लाल आणि पांढऱ्या रुचकीच्या फुलांनी भगवान शिवाची पूजा केली जाते.
शिवाचा आवडता रंग पांढरा आहे, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये पांढरे फूल अर्पण केले जाते. महादेवाला शक्यतो पांढरी अथवा निळी फुले वाहतात, जसे की मोगरा, पारिजात, गोकर्ण, तगर, धोत्रा. पांढरी फुले उपासना म्हणून वापरली जातात. प्रत्येक देवाला काय आवडते हे आपल्या पूर्वजांनी ठरवलेले आहे. त्याप्रमाणे महादेवाला पांढरे शुभ्र फूल आवडते आणि त्रिशूळासारखी तीन पाने असलेला बेल हा लागतो. तरीही मनोभावे वाहिलेले कोणत्याही रंगाचे फूल आपण वाहू शकतो. देवाला केवळ भक्तिभाव लागतो. महादेवाला पांढरे फुले प्रिय आहेत, कारण पांढरा रंग हा मनातील खळबळ शांत करतो. धोत्र्याच्या फुलाने पूजा केल्यावर भगवान शंकर एक योग्य पुत्र देतात, ज्यामुळे कुटुंबाला वैभव प्राप्त होते. लाल देठ असलेला धोत्र्याच्या फुलाला पूजेत शुभ मानला जातो. दुर्वापूजनाने आयुष्य वाढते. बिल्वपत्राचे महत्त्व बघूया. बिल्व आणि श्रीफळ नावाने ओळखले जाणारे हे फळ अतिशय उपयुक्त आहे. बेलाचे झाड हे समृद्धीचे प्रतीक आहे. अतिशय पवित्र आणि समृद्धी देते. बेलाची पाने भगवान शंकराचे अन्न मानले जाते, म्हणून भक्त महादेवाला मोठ्या भक्तिभावाने अर्पण करतात. शिवाच्या पूजेसाठी बिल्वपत्र अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शिवभक्तांची श्रद्धा आहे की तीन पाने जी तीन डोळ्यांचे रूप बनतात. विशेषतः शिवाच्या तीन डोळ्यांना प्रिय आहेत. भगवान शंकरांना बिल्वाची पाने फार आवडतात. धोत्रा आणि बिल्वपत्राने प्रसन्न होणारा एकच शिव आहे. शिवरात्रीनिमित्त शिवाची विशेषतः बिल्वाच्या पानांनी पूजा केली जाते. तीन पानांसह बिल्वाची पाने सहज मिळतात, परंतु काही बिल्वाची पाने आहेत जी दुर्मिळ आहेत, परंतु चमत्कारी आणि आश्चर्यकारक आहेत. बिल्वाष्टक आणि शिवपुराणात भगवान शंकराच्या पूजेमध्ये बिल्वपत्राचे विशेष महत्त्व आहे. याचे पुरावे शास्त्रांमध्ये आढळतात. इतर अनेक ग्रंथांमध्येही याचा उल्लेख आढळतो. भगवान शंकर आणि पार्वतीला बिल्वपत्र अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. माता भगवतीला बिल्वपत्र श्रीमद देवी भागवतामध्ये स्पष्ट वर्णन आहे की जो व्यक्ती माता भगवतीला बिल्वपत्र अर्पण करतो तो कधीही कोणत्याही परिस्थितीत दुःखी होत नाही. तो सर्व प्रकारची सिद्धी प्राप्त करून अनेक जन्मांच्या पापापासून मुक्त होऊन भगवान भोलेनाथांचा प्रिय भक्त बनतो. त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि शेवटी त्याला मोक्ष प्राप्त होतो. बेलपत्राचे प्रकार. बेलपत्राचे चार प्रकार आहेत.
अखंड बिल्वपत्र, तीन पानांचे बिल्वपत्र, सहा ते एकवीस पानांचे बेलपत्र आणि पांढरे बेलपत्र या सर्व बेलपत्रांचे स्वतःचे आध्यात्मिक महत्त्व आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की हे बेलपत्र तुम्हाला कसे भाग्यवान बनवू शकतात आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कसा मिळवू शकतात. अखंड बेलपत्राचे वर्णन बिल्वाष्टकमध्ये अखंड बिल्वपत्र नंदकेश्वर सिद्धार्थ लक्ष्मी मध्ये खालीलप्रमाणे आहे. हे स्वतःच लक्ष्मी सिद्ध आहे. एकमुखी रुद्राक्षाप्रमाणेच त्याचे स्वतःचे विशेष महत्त्व आहे. हे वास्तुदोष देखील दूर करते. गळ्यात ठेवून त्याची रोज पूजा केल्याने व्यवसायात सर्वांगीण विकास होतो. तीन पाने असलेल्या बिल्वपत्राचे महत्त्व बिल्वाष्टकातही सांगितले आहे ते पुढीलप्रमाणे. त्रिदलम त्रिगुणकरम त्रिनेत्रम च त्रिधायुत्तम त्रिजन्मा पापसहारण एक बिल्वपत्रम शिवार्पणम. तीन गण असल्यामुळे ते भगवान शिवाला प्रिय आहे. तीन पानांसह बिल्वपत्र अर्पण केल्याने भक्ताला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्राप्त होतो. प्राचीन काळी बेलाचे फळ देवी लक्ष्मी आणि संपत्तीचे प्रतीक मानले जात होते आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी यज्ञात अर्पण केले जात होते. परंतु आता त्याची जागा नारळाने घेतली आहे. बिल्ववृक्ष आणि त्याची फळे प्राचीन काळापासून पूज्य आहेत. देवी लक्ष्मी आणि भगवान शिव यांना प्रिय असे हे बेलाचे झाड आहे. हे मुळात शक्तीचे प्रतीक मानले जाते. बेलाच्या झाडांचे वैद्यकीय शास्त्रात विशेष महत्त्व आहे. आजकाल अनेकांनी त्याची लागवड सुरू केली आहे. त्याच्या फळापासून सरबत, लोणचे, जाम इत्यादी बनवले जाते. शास्त्रात असेही मानले जाते की बेलाच्या झाडाला पाणी किंवा गंगाजलाने पाणी घातल्यास सर्व तीर्थांचे फळ प्राप्त होते आणि भक्ताला भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. बेलाच्या पानांमध्येही औषधी गुणधर्म असतात. त्याच्या योग्य औषधी वापराने अनेक आजार बरे होऊ शकतात. भारतीय संस्कृतीत बिल्व वृक्षाला धार्मिक महत्त्व आहे, कारण बिल्व वृक्ष हे भगवान शंकराचे रूप आहे. बिल्व वृक्षाच्या मुळाशी शिवलिंगाच्या रूपात भगवान शिव वास करतात अशी धार्मिक मान्यता आहे. काळजीपूर्वक विचार केल्यानंतरच बिल्वाची पाने तोडावी. बेलाची पाने तोडण्यापूर्वी खालील मंत्राचा जप करावा. अमृतोद्भव श्रीवृक्ष महादेव प्रिय सदा.
गृहाण्मी तव पत्राणि शिवपूजार्थ मदारत. अर्थ, अमृतापासून निर्माण झालेले सौंदर्य आणि वैभवाने भरलेले वृक्ष महादेवाला नेहमीच प्रिय असतात. हे झाड भगवान शिवाची पूजा करण्यासाठी मी तुझी पाने तोडतो. बेलाची पाने केव्हा तोडू नयेत ते बघूयात. विशेष दिवस किंवा विशेष सणांना बिल्वाच्या झाडाची पाने तोडण्यास मनाई आहे. शास्त्रानुसार या दिवसात बेलाची पाने तोडू नयेत. सोमवारी बेलाची पाने तोडू नये. चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या या तिथींना बेलाची पाने तोडू नयेत. संक्रांतीच्या दिवशी बेलाची पाने तोडू नयेत. बेलाच्या पानांचा औषधी फायदा बघूयात. हिरड्यांमधून रक्त येणे, दमा, कावीळ, अशक्तपणा आणि इतर अनेक आजार या पवित्र वृक्षामुळे बरे होऊ शकतात. बेलपत्रांमध्ये अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्म आहेत, जे शरीरातील अनेक संक्रमणांवर उपचार करण्यास मदत करतात. बेलाची पाने अत्यंत औषधी आहेत, कारण त्याचा अर्क कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यास मदत करू शकतो. बेलपत्रामधून काढलेल्या तेलामुळे सर्दी आणि दमा यांसारखे श्वसनाचे विकार बरे होतात. तूप आणि पिकलेले फळ यांचे मिश्रण रोज खाल्ल्याने अनेक हृदयविकार टाळता येतात. बेलफळ बद्धकोष्ठता दूर करते. मीठ आणि मिरपुडासह बेलफळांचा लगदा आतड्यांमधून विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतो. यामध्ये लॅक्झेटिव्ह घटक जास्त असल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी बेलपत्र फायदेशीर आहे. बेलपत्राचा वापर केल्याने त्वचेवरील पुरळ बरे होण्यास मदत होते. याशिवाय शरीराची दुर्गंधी दूर होण्यास मदत होते. बेलपत्राचा रस प्यायल्याने केस गळण्याची समस्या दूर होईल. त्यामुळे कोरडे केस मऊ होतात. बेलपत्रामुळे औषधाच्या दुष्परिणामांमुळे त्वचेचे डाग काढून टाकण्यास मदत करते. बेलपत्राच्या फळांमध्ये टॅनिन असते, जे त्वचा रोग आणि मूळ व्याधांवर प्रभावी उपचार करण्यास मदत करते. प्राचीन काळी या समस्यांवर उपचार करण्यासाठी कच्च्या बेलपत्राचा रस वापरला जात असे. बेलपत्रामध्ये अँटीऑक्सिडंट संयुगे देखील असल्याने ते गॅस्ट्रिक अल्सरशी वा लढण्यास मदत करते. हे तुमचे स्वादुपिंड सक्रिय करते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी आवश्यक इन्सुलिन तयार करते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आर डी स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या गोष्टीमध्ये.